Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. शासनाने रस्त्याचे काम चालू केले जोमात आणि अल्पभूधारक शेतकरी गेला कोमात असाच प्रकार पाईट तालुका खेड येथील शेतकरी ज्ञानेश्वर महादू डांगले यांच्या शेताच्या बाजूने रस्ता गेल्यामुळे त्यांच्या शेताची व विहिरीची फार मोठी आर्थिक नुकसान झाली असून त्यांना शेती कसणे फार अवघड झाले आहे. त्यांनी खास बातचीत केली आपल्या प्रतिनिधीसोबत. त्यावेळी सुरेश अहेरराव, मनोहर आहेरकर, झोपडपट्टी सुरक्षा दल पुणे जिल्हा अध्यक्ष, माजी सरपंच सौ शांताबाई सुरेश आहेरकर, सुशांत ज्ञानेश्वर डांगले, प्रणव पवळे, गंगूबाई राऊत, सखुबाई शेंडगे, सौ भीमाबाई ज्ञानेश्वर डांगले व सर्व डांगले कुटुंबातील सदस्य यावेळी उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
माझी विहीर आहे इथं, ह्या विहिरीमधून इकडे शेतामध्ये आता पाणी येतं आहे. आणि श्री भोगाडे साहेब हे कॉन्ट्रॅक्टदार होते, यांनी पूर्ण ओढा बुजवला आहे, ते पण दाखवतो मी. हे बघा, ह्या इथून विहिरीमध्ये पाणी उतरतं आहे. इकडे माझी विहीर आहे आणि हा ओढा आहे, हा ओढा पूर्ण बुजून टाकला आहे. यासाठी ते पवार साहेबांना पण बोलवलं होतं, पण पवार साहेबांनी पण त्यांना हे ओढा खाली करण्यासाठी सांगितलं होता, पण यांनी कोणत्याही प्रकारचं खाली न करता त्याच्यात आणखीन भराव टाकला आहे. फक्त शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देण्याचं काम हे करतात, हे भोगाडे करतात, हे कॉन्ट्रॅक्टदार. हे बघा, हे पूर्ण हा ओढा बुजालेला आहे. हे बघा, हा पूर्ण पूर्ण ओढा बुजालेला आहे, त्याच्यामुळं पूर्ण माझ्या शेतामध्ये पाणी येतं आहे. बघा, आता हे शेतामध्ये पाणी येते, विहीर पण बुजलेली आहे. हे बघा, हे पाणी इकडून ह्या मार्गे इकडे परत ओढ्याकडे जातं आहे ते पाणी. हे बघा, आणि हा ओढा पूर्ण बुजालेला आहे. हा पूर्ण हा पुलाचं काम केलं त्यावेळेस पण त्यांना बोललो होतं, जिथं पूल आहे पहिला तिथंच तुम्ही करा. त्यांनी पूल तिच्या 25 फूट पुढं घेतलेला आहे. हा पूल 25 फूट घेतल्यानंतर इकडं चढाच्या बाजूला पूल आल्यामुळं ते पाणी कंटिन्यू इथं माझ्या शेतात राहत आहे. आणि बघा तुम्ही तिथं त्या ओढ्यामध्ये दिसन पूर्ण ओढा यांनी बुजवलेला आहे.
बरं साहेब, आता तुमची हे दळणवळणचं साधन झालेलं आहे, सर्वांना येण्या जाण्यासाठी हा चांगला म्हणजे सुस्कर म्हणजे सोपा आणि सरळ मार्ग झालेला आहे. परंतु त्या अनुषंगाने तो आपले आर्थिक नुकसान झाल्यामुळं आपण शासनाकडे काय आव्हान करणार किंवा काय मागणी मागणार आहात?
नाही, त्यांनी ह्यो जे ओढा बुजवलेला आहे हा जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तो ओपन करावा आणि त्या बाजूला सिमेंटची भिंत घालावा. कारण ज्यावेळेस हे प्लॅनिंग करते त्यावेळेस त्यांनी हे करायला लागत होतं की या बाजूला भिंत पाहिजे, हा वडा बुजू शकतो, ही विहीर आहे ती विहीर पण बुजू शकते, हे यांचं काम आहे. पण यांनी आहे ना हे जाणीवपूर्वक आहे ना ह्याच्याकडे दुर्लक्ष केले.
तुमची साधारणतः किती आर्थिक नुकसान झालेली असावी?
आता बघा साहेब, ह्या शेतीमध्ये आहे ना माझं खेड तालुक्यात पहिला नंबर आलेला आहे भात शेतीबाबत. आत्ताच माझं पारितोषिक पण मला भेटलेले आहे. आता तुम्ही मला सांगा, ह्या विहिरीतून जर कंटिन्यू 4 किलोमीटरचा ओढा आला तर ह्या याचे पूर्ण आहे ना नुकसानच आहे माझी, याच्यात काहीच मिळणार नाही.
बरं सर, आता तुम्ही सांगा, कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे तुम्ही अल्पभूधारक आणि सुशिक्षित शेतकरी आहात आणि आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी तुम्ही एक तुमचं तन्मन आणि एक तळमळ आहे, परंतु हे तुमचे आर्थिक नुकसान झाल्यामुळं यापुढे तुम्हाला ही शेती करता येणार आहे का?
या पाऊस जर आला तर याच्यात काहीच करता येणार नाही, ही पूर्ण नापीक होणार आहे. बघा तुम्ही तिथं भाताचं आहे ना, मी बियाणं पण टाकतो, पण हे पाणी असल्यामुळं मला तिथं काहीच करता आलं नाही. माझी ही पूर्ण नापीकच झालेली आहे. आणि याला सर्वस्वी जबाब ते भोगडे साहेब आहे. तसं पवार साहेबांना पण सांगून पण त्यांनी ना माझ्या विनंती, मी त्यांना वारंवार विनंती केली.
भोगडे साहेब कोण आहे ते?
ते कॉन्ट्रॅक्टर आहे भोगडे साहेब.
हे काम कोणत्या अंडरग्राऊंड होतं?
कोणते म्हणजे मला काय
नाही, म्हणजे हे जे PWच्या माध्यमातून की PWच्या माध्यमातून त्यावेळेला त्यांनी तुमची जे तुमच्याकडे नकाशा होता त्या नकाशाप्रमाणे काम झालं नाही का?
नाही, PWD त्यांच्या बघा आता नकाशाप्रमाणे नाही, हे पूर्ण पुलच माझ्या याच्यात आहे, नकाशाप्रमाणे नाही. तो पण अर्ज दिलेला आहे की माझं हे क्षेत्र तुम्ही मोजून दाखवा, तेवढं भरतंय का. हा पूल पूर्णपणे, हा रस्ता पूर्णपणे माझ्या याच्यात आहे. जो सरळ रोड होता तो त्यांनी वाकडा करून हा पूल वर सरकवलेला आहे, हा.
असं तुमचं म्हणणं आहे. आता दादा यांचे डांगले साहेबांचे आर्थिक नुकसान झालेली आहे सरपंच साहेब, तर त्यांचं म्हणणं असं आहे की माझी विहीर पाण्याखाली गेलेली आहे, माझी शेतीसुद्धा आर्थिक नुकसानीमुळे मला आता माझ्या मुलाबाळांसाठी मला शेती करता येत नाही आणि त्या अनुषंगाने माझी जी आर्थिक नुकसान आहे ती उणीव कधीही भरून न निघणारी आहे. त्या अनुषंगाने आपण काय सांगू शकता?
शासनाने ज्या वेळेस हे असे प्लॅनिंग करतात, रस्ता बनवायचं, पूल बनवायचं, त्यावेळेला आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, त्या शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन, कारण काही इथं जे येणारा इंजिनियर असेल किंवा तो कॉन्ट्रॅक्टदार असेल त्याला काही इथल्या परिस्थितीतली माहिती नसती, तर त्यांनी कोणाची सल्ला घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांचा. पण हे दड्डलशाहीने काम करतात, शेतकऱ्यांना कोणाला काही विचारत नाही, कोणाच्या शेतीमध्ये किती जागा घ्यायची, काय करायचं. आता ज्यावेळेस पूर्वी रस्ता आकवार केला होता त्या रस्त्याची किती असेल, 25 फुटाची, 25 मीटरची रुंदी होती. आता रस्ता झाला आहे 50-60 मीटर, पण कुठल्याही शेतकऱ्याला त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही आमच्या पश्चिम पट्ट्यात.
पण याचं काही आर्थिक नुकसान वगैरे यांना काय मिळालं का?
आर्थिक नुकसान नाही ना, काही रस्ता घेतलाय झालाय, आता त्यांचा रस्ता चालू झाल्यावर काय देणार आहे? त्यांनी विश्वासात घेतला असतं, नोटिसा दिलेली असती तर ते काय ते देणे पडतात ना.
कल्पना GR notice वगैरे असं
काही दिलेलं नाही. त्यांचे रस्ते जे बनवायचे ते त्यांच्या ठेकेदाराची दंडेलशाही आणि इंजिनियरची म्हणजे ते हुकमशाहीसारखा प्रकार आमच्या भागामध्ये हे जे काही कोण ठेकेदार असतील, तो इंजिनियर असेल, हे करतात. हे कोणालाही शेतकऱ्यांना विश्वास घेतला नाही, नाही खालच्या शेतकऱ्याला नाही वरच्या शेतकऱ्याला, आणि दोन्ही शेतकऱ्यांचं इथं आज आर्थिक नुकसान झालेलं आहे. आणि ज्यावेळेस यांनी पुलाचं पहिलं खोदे काम केलं तेव्हाच हे डांगले साहेबांनी त्यांना बोलवून त्या पवार साहेबांना, पवारांच्या आधी कोणतरी दुसरे साहेब होते त्यांना माहिती दिली होती. नाही म्हणजे रस्ता रोड पूल तो जो साईडला वडा आहे तो बुजणार नाही म्हणून सांगितलं होतं. मी पण त्यावेळेस होतो, विहिरीला धक्का लागणार नाही.
बरं साहेब, आता एक स्मशानभूमी आहे या ठिकाणी आणि दळणवळणचं साधन जर समजा काही अनुचित प्रकार घडला तर त्या ठिकाणी रस्ता आहे का?
हां नाही नाही ना रस्ता. आता रस्ता जे केला त्या ह्या रस्त्याला तो रोड ठेवला नाही. पहिले इथून खाली जायला ह्या वाडीतून अख्ख्या लोकांना इथून त्यांची गुरं न्यायला खाली जायला रस्ता होता, तोही बंद केलाय.
आता त्यांना खाली कोणाला जाता येत नाही आणि इकडे मशानभूमीत येता येत नाही. अशी म्हणजे हे सगळं दंडशाहीचं काम चाललेलं आहे. आणि हा विषय आम्ही आमदार साहेबांच्या कानावर घातला होता, तर आमदार साहेब म्हणले मी बोलतो, मी करतो, पण काही झालेलं नाही. आजच्या घडीला इथे रोप टाकीत असतात, दाढ पेरता नाही आली याच्यामुळं, पाण्यामुळं. आणि आज
साहेब, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव सुरेश मनोहर आहेरकर, मी झोपडपट्टी सुरक्षा दलाचा भगवान वैराटाच्या याच्यामध्ये काम करतोय, सामाजिक काम करतोय.
साहेब, तुम्ही सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व आहात आणि जनतेच्या हितासाठी त्यांची म्हणजे काही अडीअडचणी असेल किंवा त्यांची गाऱ्हाणे असेल ते सोडवण्याचं तुम्ही तुमच्या माध्यमातून, तुमच्या संघटनेच्या माध्यमातून काम करता.
हां,
पण संकट समयी धावून जाऊन त्यांना एक प्रकारे न्याय मिळावा त्या अनुषंगाने तुम्ही संघटनेच्या माध्यमातून काय पाऊल उचललं होतं का?
नाही, संघटनेच्या माध्यमातून नाही, पण संघटनेच्या माध्यमातून मी वारंवार साहेबांना भेटलो, आमदार साहेबांच्या कानावर घातला विषय, म्हणले आम्ही तो रस्ता काढून देऊ, ते पाण्याचा पासून त्रास होणार नाही, हा त्रास होणार नाही आणि असं त्यांनी सांगितलं. पण त्यापैकी त्यांनी काही केलं नाही. आणि डायरेक्ट आहे ना, म्हणजे एक हुकमशाहीसारखा प्रकार आहे. जो ठेकेदार असेल, इंजिनियर असेल, यांनी आहे ना आम्हाला म्हणजे आमच्या भागामध्ये जे काय रस्ता आता त्यांनी रुंदीकरण चालवलंय, मोऱ्या मोठ्याला करायचं काम चालवलंय, तर त्यांनी कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात घेतलेलं नाही आणि घेत नाही आणि त्यांना नोटीस पूर्वकल्पना देत नाही.
घेत नाही, त्या
त्यामुळे शेतकरी आमच्या भागातले अडचणीत यायचं काम चाललंय.
चाललं.
आज आमच्या भागातली अशी परिस्थिती आहे, 50% देखील भात लागवड होणार नाही आमच्या भागामध्ये.
इतके आर्थिक नुकसान तुमची स्थिती झालेलं आहे,
एकटी आर्थिक नुकसान आहे शेतीची ह्या पावसामुळं आणि याच्यामुळं. पण एकही राज्यकर्ता नाही किंवा कुणी आज पुढारी कोणीही आमच्या ह्या भागातली हे घेतलेली नाही, दखल घेतलेली नाही.
दखल घेतलेली नाही.
आज आहे ना 100% ना 100% लोकांची आज सोयाबीन एक पीक, बटाटा आमच्या भागामध्ये लागणारं पीक आहे, पण कोणाचाही बटाटा लागलेला नाही, कोणाचं सोयाबीन लागलेलं नाही, कुठंच सेफ झालं नाही.
आताच
पाऊस पडलाय पण अजून कोणीही आमच्याकडं नाही, तलाठी फिरला नाही, कोणी फिरलेलं नाही. आणि हे जे चाललंय ना, हे सगळं दंडेलशाहीसारखाच प्रकार चाललाय.
चाललेलं आहे.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.